हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर इथे बघा, अक्का बसल्या होत्या आणि त्यांनी इथे शेंगदाणा चिक्की केली होती पाकातली. तेच त्या मला म्हणत होत्या, बघ खाऊन कशी झाली. तर खूप छान अशी सुंदर त्यांनी बनवली होती. खूप टेस्टी होती शेंगदाणा चक्की. मला तर आवडली बाबा. <laughs> आणि त्यानंतर मी टेस्ट करून बघितलं तर खूप मस्त लागत होती. आणि स्वयंपाक देखील करायचा होता, कारण की ताई येणार होत्या, रेणुका ताई. तर त्यासाठी आम्ही पटकन स्वयंपाकाला लागलो. बघा, इथे ताई पण आल्या आणि ह्या ताईंच्या मुलगी आहे सानिका, माझ्या भाची आहे त्या. बघा किती हायटेड आहे तेच मी तुम्हाला सांगते. आणि खूप मस्त आहे आणि दिसायला पण छानच आहे आणि हुशार पण खूप आहे. आणि त्यानंतर इथे पटकन पोह्या वगैरे बनवून घेतल्या होत्या आणि भाजी पण बनवायची होती. तर मस्त अशी छान काळी फ्लावरची भाजी बनवणार होती. तर तिकडे बघा, फ्लावरच्या भाजीची तयारी चालू आहे. इकडे मी पोळ्या बनवून घेतल्या होत्या आणि मस्त काळी भाजी बनवली होती फ्लावरची, खूप छान झाली होती भाजी. आणि त्यानंतर इथे एक भाकरी पण बनवून घ्यायची होती, कारण की अक्कांसाठी भाकरी बनवायची होती. आणि त्यानंतर इथे बघा, आयुषचं आणि किट्टूचं मस्त छान रक्षाबंधन झालं दोघांचं. आणि त्यानंतर बघा, मी माहेरी गेले होते, तर माहेरी तिथे माझ्यासाठी दाळबट्टी बनवली होती मस्त अशी वहिनींनी. खूप अशी टेस्टी आणि छान मस्त दाळबट्टी झाली होती. तर कधीतरी असं आपल्याला आयतं खायला भेटलं की खूप छान वाटतं. आणि ह्या बघा, दोघी बहिणी कशा प्रेम करतात मस्त. चला तर बाय मंडळी.